आम्ही आज मेदु वडे करणार आहे. त्यासाठी ही दुपारी उडदाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आणि भिजत ठेवलेले आहे, म्हणजे 5-6 तास झालेले आहेत. आता आम्ही हे वाटून घेणार आहोत. आम्ही उडदाची डाळ आहे ना मिक्सरमधून बारीक केलेली आहे आणि नुसती उडदाची डाळच आहे ना, हां उडदाची डाळच आहे. हे बघा चांगलं मिश्रण बारीक केलेलं आहे आणि व्यवस्थित ते आपलं फेटलेलं आहे व्यवस्थित. हे बघा आई अजून फेटते, कारण का व्यवस्थित मग मेदु वडे व्यवस्थित होतात ना. आणि आई करते, कारण का मला तर नाही येत, आईच बनवते. हे बघा आईने असं पीठ फेटलेलं आहे आणि असं पेल्यामध्ये चेक करते, म्हणजे व्यवस्थित आला पाहिजे. आपलं पीठ फेटलेलं आहे ना, मग म्हणजे तरंगतं ते पीठ, म्हणजे वडे व्यवस्थित होतात. आई आता करायला घेते वडे. तेल सुद्धा तापत ठेवलेलं आहे आणि व्यवस्थित आता फेटून घेते. आई आता वडे करायला घेते. आई नेहमी हातावर करते, पण आता ह्या वेळेला ह्याच्यात करते. ती म्हणजे हात चटके बसतो हाताला. हे बघा, आणि तेल पण सुद्धा तापलेलं आहे. हे बघा आता सोडते. हे बघा वडे सुद्धा तयार होत आहेत आता. आणि जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही, मीडियम ठेवायचा. मेदु वडे झालेले आहेत. हे बघा बाकीचे पण तळून घेतलेले आहेत. आता अजून बाकी आहेत करायचे. एवढे सगळे करून झालेले आहेत अर्धे. आणि आई करते. आम्ही आता सांबारा सुद्धा करणार आहे. आणि डाळ शिजवलेली आहे, डाळीमध्ये वांग टाकलेलं आहे, टॅमॅटो टाकलेला आहे आणि दोन कांदे टाकलेले आहेत. आणि मग फोडणी देणार आहोत आम्ही. आणि शेवग्याची शेंग सुद्धा टाकतात, पण आम्ही टाकली नाहीये. पातेला ठेवलेलं आहे, सांबारा फोडणी देणार आहे. त्यासाठी आता तेल टाकणार आहे. जास्त नाही तेल टाकलंय, थोडंसंच टाकलंय, 3 पळ्या. तेल तापलेलं आहे, आता राईची फोडणी देणार आहे, राई टाकणार आहे. व्यवस्थित तडतडली, आता कढीपत्ता टाकणार आहे, हळद सुद्धा टाकून घेणार आहे. गॅस बारीक ठेवायचा, कारण का फोडणी करपेल मसाले आपले. हळद टाकून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आधी, कारण का मसाला करपू नये म्हणून कोथिंबीर टाकली आहे. आणि आता घरगुती मसाला टाकलाय, लाल तिखट.
जेवढं आपल्याला तिखट हवंय तेवढं घ्या. आणि काश्मीरी मिरची पावडर टाकलंय म्हणजे कलरसाठी थोडंसं. आणि सांबार मसाला सुद्धा टाकलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आणि पुन्हा कोथिंबीर टाकायची. आणि आता आपण जे डाळीचं मिश्रण केले शिजवलेलं ते फोडणी देणार आहोत. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. टाकून घेऊया. आणि मग थोडीशी साखर सुद्धा टाकणार आहे आम्ही चवीसाठी. साखर सुद्धा टाकून घेतलेली आहे. मला तयार झालेला आहे. गॅस सुद्धा बंद केला आहे. खोबऱ्याची चटणी सुद्धा केलेली आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि कैरी घेतलेली आणि मिरची घेतलेली आणि कोथिंबीर घेतलेली. अशी ही चटणी बारीक वाटून घेतलेली आहे. आणि थोडीशी साखर सुद्धा टाकलेली आणि मीठ. मेदू वडा तयार झालेला आहे. हे बघा, इथे सांबार आहे, इथे चटणी आहे. अशी डिश तयार झालेली आहे.
कुठे आहे, कुठे एकू?
अन्वी आणि ओवी खेळते, त्यांचं काय चाललंय काय माहिती.
एकू.
जुडवा आहेत, जुडवा आहेत, जुडवा ट्विन्स आहेत.
गाय गाय करते ना, गाय गाय.
अन्वी आता बाबूला झोपवते. बाबू काय काय करा,
हे बघ गाई गाई,
ती मारते.
हे बघा गाई गाई करते. बाबू, ए बाबू,
हे बघ गाई गाई.
बाबू इकडे बघ.
हा, याला पूर्ण आहे, पूर्ण आहे. हे बघ, रडतो बघ, हवं रडतो बघ, हवं रडतोय. कसं रडतोय? एक,
बहिणी बहिणींचं बघा काय चाललंय, काय चाललंय काय
हा, तो कसं
दोन,
माहिती.
माहिती का?
एक.
बहिणी बहिणींचं काय त्यांचा खेळ चाललाय.
हे बघ, हे बघ, तुम्ही खेळत आहे. एक, दोन, एक. हे दम, दम, दम. पिलू, पिलू. हे आहे दोन अन्वीचे बाळ, चिंकू आणि मिंटू. हे घे, पिल्लू, हे घे. हे घे, हे घे, हे घे, हे घे. घे ना, घे, घे. अशा प्रकारे अन्वीच्या बाळाबरोबर खेळत आहे. अन्वी, अन्वी बस खाली, बस अन्वी बस. हा, ह्याला पण घे, ह्याला पण घे, ह्याला पण घे, घ्यायला पण घे.
अन्वी आता शाळेत चालले, प्रॅक्टिस करते शाळेची.
आली आली कोको, आली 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 आली.
खेल में आदत लगना या आर्थिक जोखिम संभव है।
इकडे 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 इकडे.
आले आले. सरळ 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 सरळ.
अन्वी आणि ओवी केस विंचरतायत.
हे बघ, हे बघ असं.
अन्वीच्या डोक्यावर तर केसच नाहीयेत, तरी पण ती केस विंचरते. आणि तो ओवीचं पण चाललंय तेच.
हे बघ, हे बघ पिल्लू, हे बघ.
जशी ओवी करते तशी ती करायला बघते बघा.
हे बघ, कर अशी, कर कर. हा, हे बघ, हे बघ.
माझी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.